Maharashtra राज्य काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचा बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवनदादा प्रेमी, जिल्हा परिषद मतदारसंघ आकुर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पी डी पाटील मामा फर्टिलायझर्स व शेती बीज भंडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. जीवनदादा पाटील प्रेमी, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ.
श्री ज्योतिबाच्या चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे कोल्हापुरातील श्री आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं यात्रेकरूंसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टतर्फे गेल्या तेहतीस वर्षापासून चैत्र यात्रेसाठी ज्योतिबाच्या यात्रेकरूंसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. यावर्षी अकरा, बारा व तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस असे तीन दिवस भाविक या महाप्रसादाचे लाभ घेतील. सुमारे एक ते दीड लाख भाविक दरवर्षी याचा लाभ घेत आहेत. त्यांच्या सेवेसाठी विविध मंडळाचे सामाजिक कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. सर्व भाविकांना ट्रस्टच्या वतीनं टी शर्ट व टोपी दिली जाणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष आर के मेहता यांनी दिली आहे. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पत्रिकेत असलेल्या नावाप्रमाणे सर्वांच्या उपस्थितीत या महाप्रसादाच्या वाटपाचा शुभारंभ होणार आहे. या महाप्रसादाच्या आयोजनाबरोबरच यात्रेत पाण्याची मोफत सोय केली जाते. यासाठी स्वतः आर के मेहता व ट्रस्टचे सर्व पदाधिकारी तीन दिवस उपस्थित राहून सेवा कार्यात सहभागी होतात. या उपक्रमासाठी अन्य कोणाही व्यक्ती अथवा संस्थेकडून मदत घेतली जात नाही. दरवर्षीच्या अन्नछत्राच्या झेडपी गेस्ट हाऊसच्या जागेत सध्या योगेश भारती यांचं हॉटेल सुरू आहे, पण तरीही त्यांना अन्न अन्नदानाची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना दोन सूट्स तीन दिवस अन्न अन्नछत्रासाठी दिलेत. योगेश भारतींचे ट्रस्टच्या कामात नेहमी योगदान असतं. ट्रस्ट त्यांचे आभारी आहे. महाप्रसाद तयार करण्याची जबाबदारी माऊली कॅटरर्स राहणार मिणचे यांच्याकडे असून मंडप व लाइटिंगची जबाबदारी गुरव मंडप डे डेकोरेशन यांच्याकडे सोपवली आहे. या अन्नछत्राकरता सोंगी भजनाचा तर वारणा भगिनी भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी ट्रस्टचे सुभाष देशमाने, अशोकराव माने, अण्णा राणे, अनिल घाटगे, महादेव पाटील, खलील मनेर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
असं आहे की आपण कपडे वाटप नाईन्टीन एट्टी थ्रीपासून चालू आहे, कंटिन्यू. बेचाळीस वर्ष संपले, आता तेहतीसवा त्रे त्रेचाळीसवा वर्ष हे दिवाळीला होणार. तसंच अन्नछत्र नाईन्टीन नाईन्टी थ्रीपासून आत्ता आ वर्षी eighty thirty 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 three वर्ष झालेले आहे अन्नक्षेत्र चालू आहे. पण एक गोष्ट, आमच्या ट्रस्टमध्ये आम्ही ट्रस्टीकडून किंवा आम्ही कोणाकडून न एक पैसा न एक किलो चावल काही काय काय घेत नाही आजपर्यंत. मी स्वतःचे पैसे घालतो, स्वतःचे करतो. काय आव्हान नाही, फावान नाही, काही नाही. आणि काय ॲडव्हर्टाईजसाठी मी पब्लिसिटी पण करत नाही जास्त. पब्लिसिटी अगोदरपासून नाही आहे.
आणि आमच्याकडे शंभर महिला कार्यकर्ता बचत गटची आहे, पन्नास आमचे दीपक पाटील साहेब वडिंगे,
सरपंच, माझे मा माजी सरपंच.
बरोबर ना, माजी सरपंच, त्यांचे कार्यकर्ता पंचवीस तीस कार्यकर्ता आहेत, चांगले कार्यकर्ता आहेत. ते तीन दिवस राबून काम करते कंप्लीट. आणि
केव्हा चालू होणार आहे आपलं उद्घाटन? किती वाजता केव्हा आहे?
आता अकरा तारीखला सकाळी आहे
हं.
सकाळी
दहा वाजता मंडपमध्ये, बारा तारीखला मेन यात्रा, ते दिवशी पण सेम सेम ते दिवशी दहा वाजता उद्घाटन करणार आहे.
हं. बरोबर. हं.
ते कोण कोण येणार आहे ते पत्रिकामध्ये नाव दिले बघा तुम्ही.
हो हो. सलग तीन दिवस चालणार आहे.
हां, जुने पण तीन दिवस
हं,
सकाळी संध्याकाळ दोन टाईम जेवण.
हां, आणि सलग आणि मग
तरी किती भाविक लाभ घेतात त्याचा?
असं आहे. नाईन्टीन दोन हजार तेवीसला एक लाख पंचेचाळीस लाख होते,
हं.
हं.
दोन हजार चोवीसला एक लाख सत्तावीस हजार सत्तावीस हजार.
हं.
या वर्षी आता काम किती होते माहिती आहे, आता ऊन जास्त असेल तर कमी होते, पण तो ठीक दीड लाखापर्यंत आम्ही करतो.
सर्व कार्यकर्त्यांना आपण आपले भगवे टी शर्ट आणि टोपी देणार आहात ओळखणार.
हां, ते फिक्स आहे.
हां, आणि भडंग पण देणार आहे.
हां,
भडंग कोणाला देणार आपण?
भडंग तर जातू यात यात्रूला आपलं दुपारी दोन तास भडंग, जेवण दोन तास बंद करून भडंग
हं. भडंग देतो आणि
संध्याकाळचं जेवण तयार करायसाठी कुकला वेळ द्यायची
ब्रेक घेतो. हं, हं.
दोन तास. बराबर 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 आहे.
विश्रांती, आणि ते दोन तास भडंगमध्ये द्यायचे लोकांना, यात्रेकरूंना.
आणि दोन आणि तीन तास तीन तास हे असे संगीत भजन
बघा, सी बी एस सी बी एसच्या मग
स्टँडचे.
ज्योतिबा डोंगरच्या स्टँडच्या शेजारी आपला हा लंग हे आहे, त्याचा सर्वांनी सलग तीन दिवस लाभ घ्यावा आणि असं आवाहन मी
क्षेत्र क्षेत्र बराबर
जिल्हा परिषद जिल्हा.
करतो. असं मी आता तुम्ही धरून मागं उभारून घे सगळे,
हे पत्र पत्र असं. हां, नाही नको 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 सर सर असं असं तुम्ही.
मागं उभारून घे सगळे,
असं.
हां हां, नाही चालू बसत चालते.
ते सगळे हे सग हे सगळे मागं उभारून देत की ते वर्धे सगळे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.